दिव्य कार्यक्रम आहे माझ्यासाठी. म्हणजे मी यात्रांना जेव्हा माझे सिनेमे लागायचे तेव्हा जायचो, त्यावेळेला दोन दोन पाच पाच लाख तिथे असायचे, पण त्याच्यापेक्षा हा कार्यक्रम मला मोठा वाटतोय, कारण इकड या कार्यक्रमाला महाराष्ट्रातनं सगळे आले. आणि महत्वाचं म्हणजे व्यासपीठावर माझे पिताश्री, माझे वडील, माझे गुरुवर्य, माझे सर्वे सर्वा आहेत. हा दुर्मिळ योग आहे माझ्यासाठी की मी त्यांच्याबरोबर व्यासपीठावर आहे. मी खरं तर पुढे बसताना खूपच घाबरत बसत होतो, कारण माझी लायकी नाही आहे त्यांच्या पुढे बसायची. पण मी कदाचित मी आयुष्यात पुढे जावं हे त्यांनी आयुष्यभर स्वप्न बघितलं आणि मला पुढे बघून त्यांना बरं वाटेल म्हणून मी तिथे खरं तर बसलोय. ललिता ताईंचा आज वाढदिवस आहे, त्या त्यांना खूप खूप शुभेच्छा. त्या म्हणाल्या की त्यांनी वय सांगितलं नाही, ते खूप छान केलं त्यांनी. आणि भुमटकर सर सर पण त्यांना आवडत नाही वय विचारलं तर. मला वाटलं की हे आपल्या कुटुंबातलंच सगळं चाललेलं आहे. कारण मला पण कोणी विचारलं ना की वय काय, तर मी सांगतो तेवीस. गेली आज तीस वर्ष मी तेवीसच सांगतोय, त्याच्या पलीकडे जातच नाही. कारण माझे वडील जवळजवळ तीस वर्षाच्या पलीकडे गेलेलेच नाही आहेत अजूनही. ते आजही इतकं काम करतात की लाज वाटते आमच्यासारख्या माणसांना की ते इतकं काम कसं करू शकतात, आणि ते खरं माझे इन्स्पिरेशन आहे. तर वाढदिवस आपण असाच साजरा करायचा, वय कोणाला सांगायचं नाही, कारण आपलं वय काय, जोपर्यंत आपल्यात दम आहे, जोपर्यंत हिंमत आहे, तोपर्यंत आपण यंगच आहोत. आणि असा कार्यक्रम, असा वाढदिवस साजरा करणं म्हणजे किती सुंदर आहे. म्हणजे खूप वेगळ्या पद्धतीचा कार्यक्रम, ज्या कार्यक्रमामध्ये इतके साहित्यिक, कवी एकत्र येतात, विचार मांडले जातात आणि एका विचारातनं काय घडू शकतं हे आपल्याला माहिती आहे. विचार मांडावे, कुठेही बसून, कुठल्याही शेतात बसून. म्हणजे मी जळगावला शूटिंग करत होतो तर एक दिवस जीपमध्ये नादो महानोर आले, मला म्हणाले चल आपण जाऊ त्या वाघोली याच्यात. तर मी भाग्यवान आहे की मला अशा माणसांबरोबर राहायला मिळालं. ते महान लोक आहेत. माझी छान रत्नाकर मतकरींबरोबर मैत्री होती, ते मला घेऊन त्यांच्या थळच्या बंगल्यावर जायचे की की तुझे विचार ऐकायचे. सिनेमामध्ये आता इतकी वर्ष आहेस तू, तर तुझ्याकडे खूप सिनेमातला खजाना आहे. म्हणजे सिनेमाच्या पलीकडचा खजाना माझ्याकडे खूप आहे. आपण जे टीव्हीवर बघतो किंवा पडद्यावर बघतो त्याच्या मागे एक विश्व असतं. आता सिद्धार्थ कुलकर्णी आज आम्ही पस्तीस वर्षानंतर भेटतोय, ते भेटल्यानंतर सगळा काळ गेला, पस्तीस वर्ष झाली आम्हाला, आम्ही एकत्र काम केलं होतं. तर छान वाटतंय आज मोहिते साहेबांचा सत्कार आहे. खरं तर पप्पांनी त्या कार्यक्रमासाठी की त्यांचा सत्कार आम्हाला बघायचा आहे किंवा त्यांच्या त्यांचं कौतुक करायचं म्हणून मी आलो आणि मला इथे येऊन खरंच बरं वाटलं. खूप छान छान ग्रेट माणसांबरोबर भेटायची मला संधी मिळाली. मला बोलवल्याबद्दल, मला इथे काय म्हणा, आमं आमंत्रित केल्याबद्दल किंवा एक्सेप्ट केल्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे. मी खूप छोटा आहे, पण माझ्याकडून जर काय मदत लागली किंवा काय लागलं तर प्लीज मला सांगा, मला आवडेल. आणि मी आज पहिल्यांदा आलो आहे, पण याच्या पुढेही मला तुमच्या सानिध्यात राहायची इच्छा आहे. धन्यवाद.